नागपूरच्या मानकापूर आणि कन्नमवार नगरमध्ये अनेक घरांमध्ये पावसाचं पाणी शिरलेलं आहे. त्यामुळे मोठं नुकसान झालेलं आहे. तर रस्त्यावर पाणी साचल्याने वाहन चालकांना कसरत करावी लागते. यावेळेस दुचाकी चालकांना तर आपल्या दुचाकी हाताने घेऊन जावे लागते. वर्ध्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे यशोदा नदीला पूर आलेला आहे. रात्रीपासून अल्लीपुरा आलमडोह मार्ग वाहतुकीसाठी बंद आहे. नदीचं पाणी आलमडोह गावाच्या वेशीवर पोहोचले. पाण्यामुळे शेतीचं प्रचंड नुकसान झाले तर नदी शेजारील शेती सुद्धा खरडून गेली आहे. चंद्रपूर जिल्ह्याला पुराचा धोका निर्माण झालेल्या वैनगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये प्रचंड वाढ झाली. ब्रह्मपुरी आणि नागभीड तालुक्यामध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली असून ब्रह्मपुरीतील मुडझा आणि गांगवाडी तसेच गांगलवाडी आरबोरी मार्गावरील वाहतूक ठप्प झालेली आहे. त्यामुळे जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाची एक टीम ब्रह्मपुरीमध्ये पोहोचली आहे. यवतमाळमध्ये पावसामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला असून कोसारा गावाजवळ वर्धा नदीच्या पुलावरनं तीन फुटांपर्यंत पाणी वाहत आहे. यवतमाळच्या मारेगावमधील तालुक मारेगाव तालुक्यामधील माढळी चंद्रपूर जिल्ह्यातील वरोराकडे जाणारा मार्ग पुरामुळे बंद करण्यात आलेला आहे. यावेळेस जरीजामनी ते खुनी नदीला पूर आल्याने इथला मार्ग बंद करण्यात आलाय. गोंदिया जिल्ह्यामध्ये मागील तीन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे सर्वत्र पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. तिरोडा तालुक्यातील लोधीटोला गावामधील शेकडो हेक्टर शेतजमीन पाण्याखाली आलेली आहे. याचंच ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून टिपलेलं हे दृश्य.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.